एका तरुणीचं 2-3 महिन्यापूर्वीच लग्न झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर ती तिच्या सासरीसुद्धा गेलेली होती. पण मात्र एक दिवस मध्यरात्र झाल्यानंतर तिच्या रूममधून विचित्र आवाज येऊ लागले. मग एवढ्या संध्याकाळी नेमका आवाज कुठून येतोय हे त्याच्या सासूला समजलं. तेव्हा ती सासू उठली आणि त्या आवाजाच्या दिशेनं जाऊ लागली. तेव्हा त्या सासूला तिच्या सुनेच्या रूममधून आवाज येऊ लागला. आता तिनं खिडकीमधून दारामधून डोकवून पाहण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तिला स्पष्टपणे काहीही दिसत नव्हतं. मग जेव्हा तिनं दुसऱ्या ठिकाणाहून प्रवेश केला आणि आतमधून डोकावून पाहिलं तेव्हा मात्र तिला धक्कादायक चित्र त्या ठिकाणी दिसलं. कारण की ती जी तरुणी होती, झालेली नवरी होती, ती त्या ठिकाणी नको त्या अवस्थेत नको ते कृत्य करत होती. आणि हे सासूनं डोळ्यांना जेव्हा पाहिलं तेव्हा घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलं आहे ते घडलं आहे उत्तर प्रदेशातील लखनौमधील गोरखपूर जिल्ह्यातील जे गगा हा परिसर आहे, या परिसरामध्ये एक गाव आहे आणि याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. इथं राहणाऱ्या तरुणाचं लग्न 24 एप्रिल 2024 रोजी जंगा हा गावातील तरुणीसोबत झालेलं होतं. आता या दोघांचं लग्न झालं, सुखाचा संसार सुरू झाला. तो तरुण तरुणीला घेऊन घरी आला आणि त्या ठिकाणी सासरकडच्या ठिकाणी राहू लागला. मग सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर तो जो तरुण होता तो कामासाठी इतर राज्यामध्ये जायचा, दुसऱ्या शहरामध्ये जायचा आणि तिकडं काम करायचा. आणि नेमकंच लग्न त्याचं झालं होतं आणि तो तिकडं राहत होता. मग अशा पद्धतीनं ती महिला या ठिकाणी सासरच्या घरी राहत होती आणि राहत असतानाच एक दिवस संध्याकाळी अचानक तिच्या रूममधून चित्र विचित्र आवाज येऊ लागले आणि तारीख होती 13 जूनची. 13 जूनची मध्यरात्र असताना ती महिला त्या रूममध्ये झोपलेली होती आणि झोपलेली असताना तिच्या रूममधून वेगवेगळे आवाज येऊ लागले. घरामध्ये सगळे गाढ झोपेत होते, पण मात्र सासूला अचानक जाग आली. सासूला जाग आल्यानंतर तिला वाटलं आवाज कुठून यायला, काय यायला. मग हे तिनं शोधून पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती आवाजाच्या दिशेनं गेली. आवाजाच्या दिशेनं गेली, दार ढकलून पाहिलं, उघडून पाहिलं, पण दार काय उघडलं नाही. मग खिडकीमधून डोकावून पाहिलं तर खिडकीमधून सुद्धा काही दिसत नव्हतं. पण तिनं जेव्हा खिडकीच्या फटीमधून डोकावून पाहिलं तेव्हा अंधार होता, पण तिची सून नको त्या अवस्थेत नको ते कृत्य करत होती आणि त्यामधून ते आवाज येत होता असं त्या सासूला समजलं. आता सासूला समजल्यानंतर सासूनं काय केलं, तिच्या रूमचा जे दरवाजा होता ते बाहेरून लावून घेतली त्याची कडी आणि सदस्य जे आहेत घरातले इतर लोक त्यांना त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर मग सगळ्यांनी एक सोबत दार जोरजोरात वाजवलं, आतमध्ये प्रवेश केला आणि आत प्रवेश केल्यानंतर त्यांची सून नको त्या अवस्थेमध्ये होती. तर त्या ठिकाणी तिच्यासोबत असणारा जो पुरुष होता तो मात्र लपून बसलेला होता.
जेव्हा त्याला शोधून काढलं तेव्हा समजलं तो त्या महिलेचा चुलत भाऊच होता आणि चुलत भाऊ दिसताच त्या ठिकाणी त्या सदस्यांनी त्याला बेदम मारहाण केली. मारहाण करून त्याला थेट पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करा, तक्रार दाखल करा असं पोलिसांना सांगितलं. पण मात्र पोलिसांनी दोन्ही बाजून तपासून पाहिल्यानंतर ती जी महिला आहे तिच्या मर्जीनं तो पुरुष, तिचा चुलत भाऊ त्या ठिकाणी आला होता आणि या ठिकाणी दोघा सहमर्जीनं एकसोबत असल्यामुळं या ठिकाणी जो तक्रार करता होता त्या महिलेचा नवरा तो मात्र या ठिकाणी नव्हता, तो कामासाठी दुसऱ्या ठिकाणी गेलेला होता. जेव्हा तिचा नवरा तक्रार त्याच्या बायकोविरोधात करेल तेव्हा गुन्हा दाखल केला जाईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र पोलिसांनी जेव्हा चौकशी केली, तपास केला तेव्हा समजलं की ती जी महिला आहे आणि तिचा जो चुलत भाऊ आहे या दोघांचं प्रेम प्रकरण मागच्या अनेक वर्षांपासून आहे. पण मात्र तिचं लग्न झाल्यानंतर या दोघांना भेटता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं आणि तिचं लग्न झाल्यानंतर तिचा नवरा तिच्यासोबत राहत नसल्यामुळं ती तिच्या चुलत भावाला त्या ठिकाणी बोलवायची. बरं, दिवसा हे ते सगळ्या गोष्टी बोलवायची. तिचा चुलत भाऊ असल्यामुळं तिच्या घरचे सदस्य किंवा इतर लोकंसुद्धा काही म्हणत नव्हते. पण जेव्हा 13 जूनच्या रात्री दोघांना एकसोबत नको त्या अवस्थेमध्ये पकडल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघडकीस झालं आणि पोलीस स्टेशनमध्ये गेलं. आता पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर याची लगेच सगळीकडे बातमी पसरली आणि बातमीच्या आधारेच आम्ही ती माहिती तुम्हाला सांगत आहोत. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय किंवा अशा पद्धतीचे जे प्रकरण घडतात ते कशामुळं घडतात, काय घडतात, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.